शुभविवाह या मालिकेच्या 15 नोव्हेंबरच्या भागामध्ये इकडे भूमी आकाशला सावरत असते. आकाश आकाश असं म्हणत ती त्याला उठवण्याचा प्रयत्न करत असते, पण आकाश काही उठत नसतो. मग फायनली भूमी त्याला घेऊन केबिनमध्ये येते. इकडे आता सगळेजण कॉन्फरन्समध्ये चर्चा करायला लागतात की आकाश महाजन वेळेत का नाही आलेले आहेत, आकाश महाजन यांनी इकडे येणं अपेक्षित आहे. त्यावर ती रागिणी म्हणते काहीच कळायला मार्ग नाहीये, म्हणजे खरं तर त्यांनी यायला हवं होतं, हे बिझनेस एथिक्सला धरून नाहीये. पण त्याच वेळेला तिकडे भूमीची डॅशिंग एंट्री होते आणि भूमी म्हणते ही कॉन्फरन्स होणार आणि ही कॉन्फरन्स आकाश महाजन यांची बायको भूमी महाजन ही करणार. भूमी महाजनला म्हणजेच भूमीला अचानकपणे पाहून आता रागिणीचा चेहरा पडतो आणि काय रे ही आता कुठून इकडून कडमडायला आली असं म्हणत रागिणी गडबडते. यावरती आकाश आता मात्र अजूनही आला नाही आणि आकाशच्या ऐवजी ही आले असं म्हटल्यावरती रागिणीला आता जबरदस्त धक्काच बसलेला असतो. तोपर्यंत इकडे आता भूमी सांगते ही कॉन्फरन्स होणार आणि जशी आधी होत होती ना तशीच ही कॉन्फरन्स होणार, तुम्ही काहीही काळजी करू नका. मी भूमी महाजन, आकाश महाजन थोड्याच वेळात आपल्याला जॉईन करतील आणि या सगळ्यामध्ये तोपर्यंत मी तुमचं मनापासून स्वागत करते. सगळेजण खुश होतात आणि त्यावरती भूमी म्हणते आत्तापर्यंतच्या या ह्याच्यामध्ये तुम्ही माझ्यासोबत नेहमीच होतात, म्हणजे तुम्ही महाजन गारमेंटच्या सोबत पाठीशी नेहमी उभे राहिलात, तसेच आत्तासुद्धा महाजन गारमेंटच्या पाठीशी तुम्ही ठामपणे उभं राहाल याची मला खात्री आहे आणि त्याच कारणासाठी मी इथे कॉन्फरन्समध्ये आलेली आहे. सगळ्यात पहिले महाजन गारमेंटचं यश, महाजन गारमेंटची तुमच्यासोबतची साथ, या सगळ्याची आपण एक छानपैकी एवी पाहूया असं म्हणत भूमी आता एवी लावून तेवढाच वेळ जितका वेळ एवी लागेल तितका वेळ आकाशला वेकअप करण्यासाठी घालवणार असते आणि मग ती आता सगळे लाईट्स ऑफ करते. प्रोजेक्शन रूममध्ये प्रोजेक्शनवरती आता मात्र ती एवी सुरू करते. इकडे रागिणी विचार करते काहीतरी गडबड आहे, हिनेच आकाशला कुठेतरी ठेवून आलेली आहे आणि आता या सगळ्यामध्ये ती पुढे काय करते याच्यापेक्षा आकाश कुठे आहे हे आपल्याला बघायला पाहिजे. आणि ती आता अभिजितला म्हणते अभिजित चल आधी आकाश कुठे आहे ते बघूया, आकाश काय करतोय ते बघूया, तो इथपर्यंत कसा पोचणार नाही आणि पोचला तरी नको त्या अवस्थेत कसा पोचेल हे बघूया असं म्हणत दोघं जण कारस्थानं करण्यासाठी निघालेली असताना भूमी म्हणते रागिणी मॅडम आणि अभिजित सर तुम्ही या सगळ्यामध्ये आपल्या या कंपनीच्या यशामध्ये तुमचा दोघांचा खूप मोठा वाटा आहे, त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये तुम्ही सुद्धा दोघांनी आता छानपैकी इथे बसा, इथे बसून तुम्ही या सगळ्यामध्ये आपल्या या जर्नीमध्ये सहभागी व्हावं असं मला वाटतंय. आता रागिणी आणि अभिजितला सगळ्यांच्या समोर विनंती केल्यावरती ही जर्नी सोडून किंवा ही एवीची जर्नी सोडून जाणं आता शक्य नसतं, त्यामुळे नाईलाजाने मन मारून पुढे काय होतंय हे न विचार करता दोघांनाही बसायला लागतं. दोघंही तिकडे बसतात. भूमीची एवी सुरू होते. महाजन गारमेंटचं आत्तापर्यंतचं यश, महाजन गारमेंटचे आत्तापर्यंतचे फॉरेन डेलिगेट्स, फॉरेनसोबत केलेले कॉन्ट्रॅक्ट, सगळी सगळी एवी, इंडियामधले मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट्स, या सगळ्यांची एवी आता या सगळ्या लोकांच्या समोर मांडली जाते आणि व्यवस्थितपणे प्रेझेंटेशन असल्यामुळे सगळेजण ती एवी छानपैकी एन्जॉय करत असतात. आता हाच वेळ भूमीकडे असतो. ही एवी संपायला अजूनही वेळ असतो. ही एवी संपेपर्यंत मग मात्र या सगळ्यामध्ये भूमी आता त्यांना बिझी ठेवते बघण्यात आणि भूमी तिकडून सटकते. भूमी सटकते जेणेकरून तिला आकाशला मनवता येणार असतं. आकाशला मनवता येऊन तिला आता त्या कॉन्फरन्समध्ये आकाशला आणता येणार असतं. म्हणून भूमी तिथून बाहेर पडते. भूमी ज्या वेळेला तिकडून बाहेर पडते त्यावेळेला आता मात्र आकाश अजूनही एकदम वेगळ्याच मनस्थितीमध्ये असतो. आकाश अजूनही त्या कोमामधून बाहेर यायला तयारच नसतो. मग भूमी आकाशला सांगत असते, आकाश, आकाश उठ, आकाश उठ, सगळेजण बाहेर तुझी वाट पाहतायत. असं तुला या ठिकाणी झोपलेलं बघून कुणालाही बरं नाही वाटणार आहे. तू या सगळ्यामध्ये विचार कर, जर का हे सगळं घडलं तर महाजन गारमेंटची इज्जत धुळीला मिळेल आणि या सगळ्यामध्ये लोकांना बोलायला चान्स मिळेल. आपण लोकांना बोलायला चान्स नाही द्यायचा आहे. आकाश, ही तुझी परीक्षा आहे. महाजन गारमेंट आत्तापर्यंत तुझ्या बाबांनी लहानाचं मोठं केलं आणि इथपर्यंत आणून ठेवलं. ही जबाबदारी आहे की इथून पुढे महाजन गारमेंटची धुरा तुला सांभाळायची आहे आणि इथून जर का तू खचलास तर आपलं काही खरं नाहीये. आकाश, या सगळ्यामध्ये मी तुला विनंती करते, आकाश तू उठ, आकाश तू उठ, असं म्हणत भूमी आता आकाशला या सगळ्यामध्ये खूप विनंती करते आणि कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर त्याला उठवण्याचा प्रयत्न करते. पण आकाश सांगत असतो, भूमी मला खरंच नाही जमणार, या सगळ्यामध्ये मला ह्या गोष्टी नाही जमणार, मी स्वतःला नाही सावरू शकत आहे, मला नाही कळत आहे. असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते, आकाश हे फक्त महाजन गारमेंटच नाहीये तर तुझ्या या सगळ्यामध्ये तुझ्या बाळाचं पण हे आहे, तुझ्या बाळाचं यश आहे. कारण कितीही काही झालं तरी तुझ्या बाळाला तुला तोंड द्यायचं आहे, बाळाला तोंड देत तुला सांगायचं आहे की तू किती मोठा बिझनेसमॅन आहेस. हे जर का तुझ्या बाळाला कळलं नाही तर काय उपयोग आहे, तू उठ, असं म्हणत भूमी प्रत्येक गोष्टीमध्ये आकाशला मोटिवेट करण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून या सगळ्यामध्ये आकाशने उठावं, आकाशने उठून आता मात्र या सगळ्यामध्ये उभं राहावं. पण इकडे आता अभिजित म्हणत असतो, काय गं आई, म्हणजे अजूनही का नाही आलेला आहे आकाश आणि ही भूमी त्याला घेऊन आली तर? रागिणी म्हणते, तू काळजी करू नकोस, कारण या सगळ्यामध्ये जरी भूमी घेऊन त्याला आली ना तरी काही उपयोग होणार नाहीये, कारण जी अवस्था मग त्याची असेल ना या अवस्थेमध्ये त्याला कुणीही इथे उभं राहिलेलं बघितलं तरी दोन्ही बाजूने फायदा हा आपलाच आहे, हा आपलाच फायदा आहे आणि त्यामुळे तू काळजी करू नकोस, कारण या सगळ्यामध्ये तो इथे आला त्याची अवस्था सगळेजण बघतील आणि त्याची अवस्था बघितल्यावरती सगळ्यांना समजेल की हे सगळं त्याची काय प्रकार आहे, दारू पिऊन आलाय आणि त्यामुळे त्याला इथे उभं राहण्यासाठी जागा पण राहणार नाही. असं म्हणत दोघं जण आकाशची वाट पाहत असतात. तोपर्यंत अभिजित म्हणतो, पण कसली हुशार आहे ही, एवीचा वेळ काढला नाही ते एवी लावून ठेवला आणि आकाशला करण्यासाठी गेलेली आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये तिने आता आकाशला जर का मनवून इकडे आणलं तर रागिणी म्हणते मी तुला म्हटलं ना काळजी करू नकोस, ती आकाशला इकडे घेऊन येण्यामध्ये यशस्वी होऊ शकणार नाही आणि कितीही तिने हातपाय मारले ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये ती काही जिंकू शकणार नाही असं म्हणत रागिणी या सगळ्यामध्ये खूप कॉन्फिडन्स म्हणा किंवा ओव्हर कॉन्फिडन्स म्हणा, पण तिचाच ओव्हर कॉन्फिडन्स तिच्याच अंगाशी येणार असतो आणि याची तिला स्वतःलाच कल्पना नसते. मग मात्र आता इकडे सगळेजण एवी पाहत असतात, एवी संपत आलेली असते आणि हीच एवी संपण्याची वाट आता पाहत असतात हे दोघं जण. हे दोघं जण धूर्त कोल्हे वाट पाहतात की कधी एवी संपेल आणि कधी लोक गोंधळ करायला सुरुवात होतील. तोपर्यंत आता इकडे भूमी सांगत असते आकाश असं करून चालणार नाही, उठ बरं. आणि ती आता आकाशला धरते हाताला आणि त्याला उठवण्याचा प्रयत्न करते, आकाशला उठवण्याचा प्रयत्न करते, आकाशला धरते, ती अगदी उठवून चेअरवरून ती दारापर्यंत आणते सुद्धा. आकाशला दारापर्यंत आणल्यावरती आता मात्र इकडे ती त्याच्या डोक्याची पट्टी काढते आणि चल असं म्हणत ती त्याला हाताने धरते, हाताने धरून ती या सगळ्यामध्ये दारापर्यंत आणते आणि चल आकाश तुला या सगळ्यामध्ये चालायलाच पाहिजे असं म्हणायला लागते. पण तोपर्यंत आकाश काही पुढे चालत नाही, आकाशचं पाऊल काही पुढे पडत नाही आणि फायनली आकाश मटकन परत खुर्चीत बसतो. आकाश खुर्चीत बसल्यावरती आता मात्र भूमी आपली पुन्हा जिद्द हारते आणि जिद्द हरून या सगळ्यामध्ये भूमी आता विचार करते की काय करू आता, कशा पद्धतीने मी या सगळ्यामध्ये आकाशला पुन्हा उभं करू. पण आता इकडे एवी संपण्याची वेळ झालेली असते आणि ही एवी संपायच्या आत जर का मी तिकडे पोहोचले नाही तर तिकडे गडबड सुरू होईल असं म्हणत इकडे आता परत एकदा भूमी तिकडे येते आणि आता लेडीज अँड जेंटलमेन, आमची एवी तुम्ही पाहिली असेलच ना, ही एवी कशी वाटली तुम्हाला अशी सुरुवात करते. त्यावरती मग मात्र आता इकडे रागिणी म्हणते बघितलंस बघितलंस अभिजित, मी तुला म्हटलं होतं ना की या सगळ्यामध्ये आकाश काही येणार नाहीये आणि आता हिच्या तोंडावरचे वाजलेले 12 आपल्याला सांगतायत की या सगळ्यामध्ये ती काहीच करू शकत नाहीये, ती या सगळ्यामध्ये हतबल झालेली आहे असं म्हणत असताना आता इकडे रागिणी उभी राहते आणि सगळेजण प्रश्न विचारायला लागतात. सगळेजण प्रश्न विचारायला लागतात, काय झालं भूमी मॅडम, आत्तापर्यंत आकाश महाजन येणं इकडे अपेक्षित होतं, आता तर आमची एवी पण बघून झाली, आकाश महाजन याच्या आधी असं कधीच वागले नाहीत, त्यामुळे आम्हाला जरा म्हणजे थोडंसं बरोबर नाही वाटत आहे की आज ते आमच्या इथे भेटायला सुद्धा आले नाही. यावरती मग मात्र आता इकडे दुसऱ्या मॅडम म्हणायला लागतात, खरं सांगायचं तर आम्ही इकडे येणार म्हटल्यावरती आकाश महाजन यांनी आम्हाला welcome करायला पाहिजे होतं, त्यांनी इकडे येऊन आमचं ग्रँड welcome करून मग ही एवी किंवा मग हे सुरू व्हायला हवं होतं, पण तसं काही घडतच नाहीये. रागिणीला खूप आनंद होतो, चला काही का होईना भूमीचे या सगळ्यामध्ये तेरा पीठ उडत आहे आणि आकाश अजूनही आलेला नाहीये. ही गोष्ट तिच्यासाठी चांगलीच असते आणि ती आता पाहत असते. त्यावरती इकडे आकाश डोक्याला हात लावून बसलेला असतो आणि तो विचार करत असतो, नाही काहीही झालं तरी मला जायलाच पाहिजे. आणि त्याच्या कानावरती भूमीचे वाक्य आदळत असतात. भूमी बोललेले त्याला आठवत असतं की आकाश काहीही झालं तरी आपल्या बाळासाठी तुला उठायलाच पाहिजे. आपलं बाळ या जगातील त्यावेळेला एक यशस्वी बिझनेस म्हणून ते तुझ्याकडे पाहिल आणि यासाठी तुला या सगळ्यामध्ये उठायलाच पाहिजे असं म्हणत आता आकाश भूमीचं वाक्य आठवतो, आठवून उठण्याचा प्रयत्न करतो, डोळे चोळतो आणि उठायला लागतो सुद्धा. तो मनाचा निश्चय करतो की आज काहीही झालं तरी कॉन्फरन्स मला अटेंड करायलाच पाहिजे. आणि आकाश उठतो, धडपडत का होईना उठून बसण्याचा प्रयत्न करतो, डोक्याला हात लावतो, डोक्याला हात लावून तो या सगळ्यामध्ये उठतो, आपला पडलेला कोट उचलतो, कोट घालतो आणि कॉन्फरन्स अटेंड करण्यासाठी निघतो. पण दाराबाहेर येतो म्हणजे दारापर्यंत येतो, दार उघडून तो आतमध्ये येणार, पण तोपर्यंत या सगळ्यामध्ये त्याचा पुन्हा एकदा तोल जातो. तोल गेल्यावरती तो खाली पडतो. खाली पडल्यावरती आता मात्र आकाशला या सगळ्यामध्ये काय करू किंवा कसं उठू हे काहीच कळत नसतं आणि तो पुन्हा एकदा खाली झोपून राहतो. इकडे आता दुसऱ्या मॅडम म्हणायला लागतात की भूमी महाजन तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण या सगळ्यामध्ये जोपर्यंत आकाश महाजन येत नाहीयेत तोपर्यंत ही कॉन्फरन्स सुरू होणार नाही आणि आत्ता एवी पण बघून झाले, बाकी सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण झालेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही एक विचार करा की आत्ताचं मला वाटते की हे बहुतेक कॉन्फरन्स आपल्याला कॅन्सल करायला लागेल. त्यावरती आता भूमी सांगते नाही तसं काही होणार नाहीये, तुम्ही अजून थोडा वेळ वाट पहा. यावरती मग मात्र मॅडम म्हणतात, मॅडम आम्ही आधीच खूप वाट पाहिली हो, म्हणजे बराच वेळ झाला आम्ही वाट पाहतोय आणि असं आकाश महाजन यांनी करणं आम्हाला अपेक्षित नाहीये. त्यांनी इथे आमच्या आधी येऊन उपस्थित राहायला पाहिजे होतं, पण तसं न घडता या सगळ्यामध्ये त्यांनी आमचं खूप निराशा केली. त्यामुळे मला वाटते आपण ही कॉन्फरन्स ड्रॉप आउट करूया आणि या सगळ्यातून आम्ही निघतो. आता रागिणीला मजा येते, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मात्र रागिणी खूप खुश होते आणि आता सगळी कॉन्फरन्स जवळजवळ कॅन्सल होण्याच्या मार्गावरती असते. भूमी आपापल्या परीने समजवण्याचा प्रयत्न करते, पण तिच्या हातात काहीही मार्ग नसतो, कारण आता या सगळ्यामध्ये भूमीकडे कोणताही मार्ग नसल्यामुळे आकाश येण्याची चिन्ह नसतात किंवा आकाश येईल असं सुद्धा तिला वाटत नसतं. त्यामुळे ती आता या सगळ्यामध्ये आकाशची वाट पाहण्यात पण काही अर्थ नसतो. त्यावरती रागिणी म्हणते, म्हणजे एक काम करूया का आपण, अशी डायरेक्ट कॉन्फरन्स तुम्ही कॅन्सल करू नका, मी या सगळ्यामध्ये बघून येते की नक्की आकाशचं काय झालेलं आहे. यावरती आता मात्र इकडे रागिणी उठते आणि ती आकाशला आता सगळ्यांच्या समोर आता दारूच्या अवस्थेत आणण्यासाठी निघते, कारण कितीही काही झालं तरी या सगळ्यामध्ये रागिणीला जे हवं असतं जे ती आत्तापर्यंत वाट पाहत असते की आकाशने दारू प्यायलेल्या अवस्थेत सगळ्यांसमोर यावं आणि मग ती आकाशला बोलवायच्या ऐवजी मध्येच भूमीच्या इथे येते. मध्येच भूमीच्या इथे आल्यावरती ती आता बोलायला लागते, बघितलंस भूमी, कितीही प्रयत्न केलेस ना तरी तू मला हरवू शकणार नाहीस, तू सबसेल हरलेली आहेस, या सगळ्यामध्ये तुझी हार झालेली आहे. आता आकाश काही येत नाही आणि या सगळ्यामध्ये तू काही जिंकत नाहीस. यावरती मग मात्र आता इकडे अभिजित सुद्धा खुश होतो आणि आकाश येत नाही म्हटल्यावरती त्याला आता खूपच आनंद झालेला असतो. आकाश नाही येणार या सगळ्याच्यामध्ये सगळी लोक उठून जाणार आणि तितक्यात चमत्कार घडावा तसा आता लेडीज अँड जंटलमॅन असं म्हणत आकाशची दमदार एंट्री झालेली असते. आकाश तिकडे येतो आणि रागिणीचे धाबे दणाणतो. रागिणीच्या मागून येऊन आकाश तिथे उभा राहतो. आकाश उभा राहतो आणि त्याच वेळेला तो म्हणतो, सॉरी सॉरी, म्हणजे माफ करा, मला पूर्णपणे खात्री आहे की माझ्यामुळे तुम्हाला सगळ्यांना इकडे लेट झालेला आहे, पण तुमच्या सगळ्यांची मी माफी मागतो आणि आपली कॉन्फरन्स सुरू करण्याचा प्रयत्न करतो. यावरती मग मात्र आकाश सांगायला लागतो आपण या सगळ्यामध्ये, पण त्याच वेळेला बाकीचे लोक त्याला थांबवतात आणि बाकीचे लोक त्याला आता थांबवून त्याला सांगायला लागतात की या सगळ्यामध्ये आता मात्र तुम्ही होतात कुठे हे सुद्धा आम्हाला समजायला पाहिजे. तुम्ही होतात कुठे हे कळल्याशिवाय ही कॉन्फरन्स कशी सुरू होईल. आता आकाश गडबडतो, आकाश गडबडतो आणि आता आकाश सांगायला लागतो की मी असं म्हणत तो काही बोलणार तितक्यात भूमी सांगते आमचे काही फॉरेनच्या ऑर्डर्स होत्या आणि त्या फॉरेनच्या ऑर्डर्सच्या संदर्भात खूप काही डिले होण्याची शक्यता होती आणि त्या संदर्भात आकाश महाजन यांनी या सगळ्यामध्ये आता मात्र इनिशिएटिव्ह घेतलं आणि फॉरेनचे जे ऑर्डर्स लेट होते किंवा या सगळ्यामध्ये जे काही होत होतं ते सगळं आता त्यांनी हँडल केलेलं आहे. आणि कसं आहे ना, कितीही काही झालं तरी आपले बिझनेस रिलेशन जपणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि तेच आकाश महाजन आत्तापर्यंत करत आलेत आणि याच्या पुढे सुद्धा करतील. आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आकाश महाजन यांनी हेच हँडल करण्याचा प्रयत्न केला होता म्हणून त्यांना यायला लेट झाला. I hope तुम्ही समजू शकता. असं म्हणत इकडे आता बरोबर भूमीने डाव साधलेला असतो आणि आकाशला या सगळ्यामध्ये बरोबर तिने आता सेफ केलेलं असतं. पण या सगळ्यामध्ये भूमीच्या या बोलण्यामुळे आकाश म्हणतो हो, आणि हे करणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं होतं ना, म्हणूनच हे सगळं करण्यात आलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळे असतात लोक, ती आता तयार होतात की जेणेकरून भूमीला या सगळ्यामध्ये सपोर्ट करण्यासाठी ते तयार होतात. आणि आता आकाशचं जे काही प्रेझेंटेशन आहे ते प्रेझेंटेशन छानपैकी चालू होतं. मग आकाश सांगतो चला आपण छानपैकी प्रेझेंटेशन देऊया असं म्हणत आकाशचं प्रेझेंटेशन चालू होतं. इकडे आता आकाशचं प्रेझेंटेशन चालू झाल्यावरती रागिणी विचार करते म्हणजे या भूमीने आपला डाव साधलाच, कितीही काही झालं तरी या भूमीने बरोबर डाव साधलेला आहे, काय करायचं काय हिचं. सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो आणि आता प्रेझेंटेशन सुरू होतं.
प्रेझेंटेशन सुरू झाल्यावरती आकाश अगदी सफाईदार, कुठेही दारू प्यायलाय असं त्याच्यावरून वाटतच नसतं आणि आकाशने प्रेझेंटेशन रेडी केलेलं असतं. आकाशचं प्रेझेंटेशन रेडी असतं, छानपैकी एव्ही सादर झालेली असते. आकाश सगळे आपली कॉन्फरन्स हँडल करतो आणि फायनली भूमीने या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे बरोबर कॉन्फरन्सला आपल्या एक हाती करत आकाशला जिंकवलेलं असतं. सगळे डेलिकेट्स खुश होतात. आकाशवरती खूप आता स्तुतीची बरसात सुरू होते आणि आकाशला सगळेजण कौतुक करायला लागतात. भूमी मात्र आता इकडे रागिणीला या सगळ्यामध्ये बरोबर धडा शिकवण्यासाठी उत्सुक असते. रागिणी विचार करते, नाही, सगळी गडबड झालेली आहे, माझा सगळा डाव फसलेला आहे, काय करायचं या भूमीचं तिला काही कळतच नसतं. तोपर्यंत मग आता रागिणीला केबिनमध्ये जाऊन भूमी चांगलीच धमकी देते की आत्तापर्यंत हे जे काही कुरघोड्या केल्यात ना, या कुरघोड्या आत्ता तरी थांबवा, कारण ही भूमी आकाश आणि महाजन इंडस्ट्री यांना काही होऊ देणार नाहीये असं म्हणत भूमीने या सगळ्यामध्ये आता मात्र आकाशला काही न सांगता ही कॉन्फरन्स हँडल केलेली असते. त्यानंतर ती रागिणीच्या रूममधून बाहेर येते. रागिणीच्या रूममधून बाहेर आल्यावरती मग आता भूमी इकडे आकाशला भेटते. आकाश म्हणतो, तू आईच्या केबिनमधून आलीस, काय बोललीस आईसोबत? यावरती रागिणी सांगते, ते महत्त्वाचं नाहीये, त्यांना जे काही सांगायचं ते मी सांगितलेलं आहे. भूमी सांगते, या सगळ्यामध्ये तू पडू नको आकाश, फक्त मला तुला एक सांगायचं आहे, आज तू दारू प्यायलास, आज दारू पिऊन तू आज हे जे काही केलंस ना, हे तुझ्या आयुष्यात पुन्हा जर का घडलं तर या सगळ्यामध्ये मी तुला अजिबात माफ करणार नाही. म्हणजे आता जर का या सगळ्यामध्ये तू पुन्हा दारू प्यायलास तर आज तुझ्या मी घरातून बाहेर पडलेली आहे, पण मी तुला एक वचन देते की जर का तू दारू प्यायलास तर तुझ्या मी आयुष्यातून कायमची निघून जाईन आणि हे सगळं तुझ्या चुकीमुळे घडेल असं म्हणत इकडे आता भूमी बरोबर आकाशला बाळाची शपथ देते आणि यापुढे दारूच्या थेंबाला हात लावायचा नाही, लावलास तर तुझ्या आयुष्यातून मी निघून जाईन असं आता ठामपणे बोलते. आता आकाशला काही बोलता येत नसतं, काही करता येत नसतं, कारण त्याला भूमीने बरोबर या सगळ्यामध्ये अडकवलेलं असतं. आता या सगळ्यामध्ये तितक्यात तिथे पारितोष येतो. पारितोष सुद्धा काहीतरी बिझनेस संदर्भातच आलेला असतो. पारितोष इकडे आता येतो आणि आता तो भूमीला पाहतो आणि भूमी महाजन, भूमी देसाई तुम्ही इकडे, असं तो म्हणायला लागतो. भूमीला इकडे पाहिल्यावरती पारितोषला जरासा आश्चर्याचा धक्काच बसलेला असतो. त्यावरती मग मात्र आता इकडे तो म्हणतो, तुम्ही आकाश महाजन यांना ओळखता का? त्यावरती भूमी आता नकार देत सांगते, नाही, मी आकाश महाजन यांना आत्ताच भेटते आहे. यावरती पारितोष सांगायला लागतो, आपल्या कंपनीची डील यांच्याच कंपनीसोबत आहे आणि आपली मीटिंग पण यांच्याच सोबत आहे. यावरती भूमी सांगते, नमस्कार आकाश महाजन, म्हणजे मी याच्या आधी यांना भेटले नाहीये, पण एकंदर यांच्याकडे पाहता यांच्यासोबत काम करण्यासाठी मला नक्कीच आनंद होईल असं म्हणत भूमी आता पारितोषला खोटं बोलते.
त्यावरती आता आकाशला कळतं की पारितोष कंपनीमध्ये इकडे आता पारितोष अवस्थी याच्यासोबत भूमी काम करते आहे. आता भूमी महाजन गारमेंटच्या इथे सुद्धा कामाला येणार असते, पण पारितोषच्या वतीने भूमी आता उत्तरोत्तर प्रगती करणार आणि इकडे आकाश महाजन गारमेंट कसं सांभाळणार आणि भूमी आता पारितोष गारमेंट कसं वरती नेणार, पाहणार रंजक ठरणार.